नमस्कार. हा व्हिडिओ फक्त प्युअर ज्यांना BAMS करायचं, दुसरा ऑप्शन कोणताच नाही, रिपीट सुद्धा नाही करायचं, तर त्यांच्यासाठी वेगवेगळे प्लॅन या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय, जेणेकरून आपली ऍडमिशन व्यवस्थित मार्गी लागावी, कुठं आपली लुबाडणूक होऊ नये, हा शब्द यूज करतोय मी. तर त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आमचे महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन आजच्यानं जवळपास क्लोज होत आहेत. उद्याला तुम्हाला महाराष्ट्र काउन्सिलिंगसाठी जॉईन करून घेतलं जाईल, तर याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही. बघा, आता जर समजा आपल्याला BAMS करायचं तर सुरुवातीला महत्वाचा विषय आहे की आपला स्कोअर किती येतोय आणि यानुसार आपण प्लॅन बनवायलाच पाहिजे. जर समजा तुम्ही एस टी या कॅटेगरीमध्ये असाल, तुमचा स्कोअर जर दोनशे चाळीसच्या आतमध्ये येत असेल तर तुम्हाला प्लॅन ए आणि प्लॅन बी सोबत ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला जर BAMS करायचं, दुसरा कोणताच कोर्स नाही करायचा, रिपीट पण नाही करायचं, तर त्यामुळं दोनशे चाळीसच्या आतमध्ये आहात, एस टी मध्ये आहात, नंबर लागणार नाही महाराष्ट्रात असं मी म्हणत नाही, पण प्लॅन बी तयार करा. यानंतर जर तुम्ही एस सी मध्ये असाल आणि तुमचा स्कोअर हा दोनशे पंच्याहत्तरच्या आतमध्ये असेल तरी सुद्धा तुम्ही दोन प्लॅन हाताशी ठेवायला पाहिजे. आणि रिमेनिंग ऑल कॅटेगरी ज्या आहेत, मग यामध्ये general, E W S, S C B C, V J, N T, तुम्ही जर तीनशेच्या आत असाल तर प्लॅन बी नक्की तयार असू द्या. आता हे प्लॅन नेमके कसे तयार करायचे तर याबद्दल डिस्कस आपण या व्हिडिओमध्ये करतोय. बघा, सुरुवातीला तुमचा जो फर्स्ट नंबरचा प्लॅन आहे यामध्ये सर्वांनीच हे करायचं, म्हणजे तुम्ही क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा तुम्ही प्लॅन ए बनवायचाच, याला स्किप नाही करायचं. कोणता प्लॅन असेल, तुम्ही महाराष्ट्राचं काउन्सिलिंग जॉईन करा कुठेतरी. तुम्ही जर आमच्याकडे जॉईन असाल तर तुम्हाला आतापर्यंत त्या ग्रुपमध्ये ऍड केलेलं असेल आणि महाराष्ट्र काउन्सिलिंगचं जे पण रजिस्ट्रेशन वगैरे आहे पुढं वेबसाईटचं, तर ते आपल्याला सीईटी सेलला करावं लागतं आणि ते सगळे अपडेट्स तुमचे ज्यावेळेस तुम्ही मेसेज करता तर त्यावेळेस ते ऑफिसला ऑफिसच्या सगळ्या डेस्कटॉपला दिसतात, तुम्ही जर अकॅडमी जॉईन केलेली असेल तर. पण आपल्या जिजाऊ अकॅडमीचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही अकॅडमी जॉईन जरी नस-, नसेल केली तर नाईन्टी पर्सेंट स्टुडंट असे आहेत व्ह्युअर्स की ज्याचं काउन्सिलिंग जे आहे तर ते पब्लिकली होतं. फक्त होतं काय की त्यांचं वन टू वन काउन्सिलिंग नाही होऊ शकत, पण जे जॉईन आहे तर त्यांना नक्कीच त्याचा एक्स्ट्रा बेनिफिट मिळतो, तर त्यामुळे लोक जॉईन होतात आणि सर्वांना आम्ही जॉईन करून घेऊ पण शकत नाही, कारण आता सध्या आमचं क्लोज झालेलं आहे. बघा, आता हे कोणी करावं, तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा महाराष्ट्राचा प्लॅन ए तयार ठेवा. जस्ट क्वालिफाय, कॅटेगरी क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्राचं काउन्सिलिंग कुठं ना कुठं जॉईन करायचं. आता यानंतर तुम्ही काय करत राहायचं महाराष्ट्र काउन्सिलिंग मध्ये, त्या सीईटी सेलचं एक रजिस्ट्रेशन असतं की जे एक हजार रुपये भरून नंतर करावं लागतं. तर हे केव्हा सुरू होईल हे मी तुम्हाला पब्लिकली सांगेल, कसं करायचं ते पण सांगेल. आणि यामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंगच्या लिस्ट असतात की ज्या टाकाव्या लागतात. आता हे तुम्ही ज्या ठिकाणी जॉईन केलेलं आहे तर त्यानुसार तुम्हाला त्या लिस्ट मिळतील. मग आता या लिस्ट ज्या आहेत तर हा कॉन्सुलर, जे कॉन्सुलर लोक असतात तर हे प्रोव्हाइड करतात, तर ह्या तुम्हाला ते देतील. ओके, आपल्या लिस्ट ज्या आहेत तर त्या एकदाच स्वतः आम्ही बसून बनवतो आणि ग्रुपवर शेअर करतो. तर हा प्लॅन सर्वांसाठी आहे, जे क्वालिफाय आहे त्यांच्यासाठी पण आणि ज्यांचा हायर स्कोर आहे तर त्यांच्यासाठी पण. फक्त आता विषय काय आहे की जर समजा तुम्ही याच्या आतमध्ये असाल तर यांच्यासाठी प्लॅन बी होणं गरजेचं आहे या स्कोअरच्या आतमध्ये. याच्या वर जर असाल तर तुम्ही प्लॅन ए जरी केला फक्त महाराष्ट्राचा तर तरी सुद्धा एखाद्या वेळेस चालून जाईल. पण याच्या दरम्यान याच्या आतमध्ये जर असाल तर तुम्ही प्लॅन बी तयार करा. आता प्लॅन बी नेमका कसा असावा, तर प्लॅन बी मध्ये तुम्हाला जर महाराष्ट्र सोडायचा नसेल तर प्लॅन बी मध्ये तुम्हाला महाराष्ट्र सोडायचा नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या कॉलेजला व्हिजिट करून तुमचं आयक्यूचं ऍडमिशन मार्गी लागते का बघा. आता आयक्यू म्हणजे काय, तर महाराष्ट्राचा मॅनेजमेंट कोटा. मॅनेजमेंट कोटा हा तीन पट ते पाच पट फीजवाला असतो. आता काय असतं की तुम्ही जर या विचारात असाल की jijau academy जॉईन करून सरांना सांगू की तुम्ही डील करून द्या, तुमचे पैसे कष्टाचे मेहनतीचे, तर त्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही इतर कोणा व्यक्ती थ्रू डील केल्यापेक्षा स्वतः एकदा कॉलेजला जा, काय सांगतात कॉलेजवाले ते बघा आणि नंतर मग ती प्रक्रिया पुढं आपण स्वतः आपण तयार करू शकतो. थोडक्यात आपल्या अकॅडमीमधून अशी डील आम्ही करतच नाही. काही कॉन्सुलर लोक असे असतात की जे विश्वासार्ह आहेत, मग कुठं संभाजीनगरला असतील, पुण्याला असतील, नांदेडला असतील, मग त्यांच्या थ्रू करा. पण ते मधल्यामध्ये किती रक्कम घेतात हे अगोदर क्लिअर बोला, कारण डायरेक्ट सांगणारे पण भरपूर लोक आहे की आमची रक्कम एवढी, आम्ही तुमचं काम करून देऊ. ठीक आहे, हे झालं मॅनेजमेंटचं ऍडमिशन जर तुम्हाला महाराष्ट्र सोडायचाच नसेल तर. आता दुसरं, यामध्ये तुम्ही डीम्ड कॉलेजेस सुद्धा ट्राय करू शकता. आता डीम्ड कॉलेजचं जे बजेट आहे तर ते साधारण पाच ते सहा लाख पर इयर जातं. पाच ते सहा लाख पर इयर, यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नसणार. ठीक आहे, BAMS बोलतोय मी, एमबीबीएसचा विषयच नाही आणि आपण आज पूर्ण हा व्हिडिओ BAMS वरच फोकस केलेला आहे. आता हे झालं तुमचं महाराष्ट्र जर सोडायचा नसेल तर. आता समजा आपलं बजेट जे आहे तर ते थोडं कमी आहे आणि आपण महाराष्ट्र सोडू इच्छितो, मग अशा वेळेस आपल्याला वेगवेगळे प्लॅन बनवता येऊ शकतात, ते सुद्धा आपल्या स्कोअरनुसार. यामध्ये आपल्याला आउट ऑफ स्टेट काउन्सिलिंगमध्ये कुठेतरी जॉईन व्हावं लागेल. आता बघा, याला पण म्हणजे या चार पाच वर्षात काय होतं तर हे मी पब्लिकली सांगतोय तुम्हाला, तुम्ही कुठं फसल्या जाऊ नये. परत एकदा सांगतोय की आपला पैसा मेहनतीचा आहे, कष्टाचा आहे. थोडा आपण जर विचार केला, या व्हिडिओला जर थोडं सविस्तर बघितलं तर नक्कीच आपण याचा फायदा घेऊ शकतो. ज्यावेळेस तुम्ही आउट ऑफ स्टेटचा विचार करता, एखाद्या व्यक्तीकडे जाता तुम्ही आणि सगळं फायनल करता, परस्पर कॉलेजला डील होते, नंतर तुम्हाला परस्पर कॉलेजला पाठवलं जातं, तर ह्या ज्या गोष्टी आहे ना, तर यापासून थोडं सावध राहा. काही लोक आहेत की जे व्यवस्थित काम करतात, सर्वांबद्दल मी बोलत नाही. एखादा काउन्सिलर जर तुमची एक लाख दोन लाख फी चार्ज करत असेल आणि तुमचं ऍडमिशन आउट ऑफ स्टेट जर का करत असेल, तो त्याच्या मेहनतीचे पैसे घेतोय, तो सोबत येतोय, त्याच्याबद्दल मला म्हणायचं नाही. आम्ही एवढे पैसे चार्ज करत नाही. आमचं काम आहे मार्गदर्शन करणं. हा जयद्रथ, हा सूर्य, तुम्हाला ठरवायचं कॉलेज सोबत फीज, फक्त फक्त फीज. फक्त काय करतो आम्ही की हे असं असं आहे, हे सगळं गाईड करतो. यामध्ये फक्त आमच्या काउन्सिलिंग फीजचा जो फीज आहे वेगळी, तर ती आम्ही चार्ज करतो आणि ती खूप कमी असते. आता बघा, आपण समजा ठरवलं की आपल्याला आउट ऑफ स्टेट काउन्सिलिंग करायचं, तर महाराष्ट्र तर आपण करणारच आहोत, महाराष्ट्र सोडायचा नाही. एक एक लक्षात घ्या, महाराष्ट्राचं काउन्सिलिंग जे आहे तर ते प्रत्येकानंच करायचं, तर त्यामुळं महाराष्ट्र आपण सोडणारच नाही. पण सोबत आपल्याला हे प्लॅन बनवायचे. आता हे प्लॅन कसे बनवायचे बघा. कर्नाटकमध्ये मॅनेजमेंट कोटा असतो, तर त्यामुळं हंड्रेड पर्सेंट सीट अलॉटमेंट होऊ शकते कर्नाटकची. मग कर्नाटकला काउन्सिलिंग कसं करायचं, तर कर्नाटकच्या वेबसाईटवर सगळं काउन्सिलिंग चालतं आणि त्यासाठी आपल्याला कर्नाटकचं काउन्सिलिंग जॉईन करावं लागतं, कर्नाटकचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागतं, सगळं प्रक्रिया करून चॉईस टाकावे लागतात त्या रँकिंगनुसार आणि नंतर मग ते अलॉटमेंट होतात. आता काय करायचं आपल्याला, लगेच कर्नाटक काउन्सिलिंगचा निर्णय घ्यायचा नाही, अगोदर महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊ द्यायचे, तोपर्यंत तुम्ही कर्नाटक काउन्सिलिंग जॉईन करून ठेवू शकता एखाद्या काउन्सिलिंग सेंटरकडे. त्यांची काउन्सिलिंग फीज वगैरे सगळं विचारा, तुम्हाला पटलं तर तुम्ही जॉईन व्हा. तशा आमच्या आउट ऑफ स्टेटच्या काउन्सिलिंग प्रक्रिया ज्या आहे जॉईन करणं त्या सध्या सुरू आहे. तुम्ही जर कर्नाटका काउन्सिलिंग असा मेसेज केला तर सगळं तुम्हाला डिटेल्स शेअर केलं जाईल. आमची जास्त काही फीज वगैरे चार्ज आम्ही करत नाही, म्हणजे असं दोन आणि तीन आणि चार आणि पाच लाख असं काही विषयच नाही, लाखात विषयच नाही, पन्नास हजारात पण विषय नाही. आता बघा, जर समजा आपल्याला या कर्नाटकच्या सोबत कर्नाटकमध्ये नाही जायचं, मग समजा एमपी करायचं, तर एमपीचं सुद्धा काउन्सिलिंग आपल्याला करावं लागतं त्यांच्या वेबसाईटवर, एमपीच्या वेबसाईटवर. ठीक आहे, एमपी वेबसाईटवर हे काउन्सिलिंग चालतं. हे कुठे चालणार आहे? कर्नाटकच्या वेबसाईटवर. त्यानंतर युपीचं वेगळं काउन्सिलिंग करावं लागतं, युपी स्टेटचं, आणि उत्तराखंडचं पुन्हा वेगळं चालतं. आता हे काउन्सिलिंग नेमकं कसं चालणार आहे आणि आपला प्लॅन कसा असावा, काय करा, पहिलं काम करा की कुठंतरी महाराष्ट्र काउन्सिलिंगसाठी जॉईन व्हा, तुमचा पहिला प्लॅन. ठीक आहे, आता यानंतर महाराष्ट्र काउन्सिलिंगसाठी जॉईन झाल्याच्या नंतर तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं कंप्लीट होईल, नंतर जवळच्या कॉम्प्युटर सेंटरवर सुद्धा ते करता येत असतं. आता असं काही नाही की पन्नास आणि साठ आणि शंभर किलोमीटर जाऊनच करावं लागेल, जवळचा कॉम्प्युटर सेंटरवर घरी लॅपटॉपवर पण ते रजिस्ट्रेशन होतं. आता समजा तुम्ही महाराष्ट्र काउन्सिलिंग जॉईन केलं आणि तुमचं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं कंप्लीट झालं, पण तुमचा जो स्कोअर आहे तर हा याच्या आतमध्ये, हे असं मी दाखवल्याप्रमाणे, मग तुम्ही काय करा की त्याच काउन्सिलिंग सेंटरकडे out of state counselling join करायचा विचार तुम्ही करू शकता, त्यांचे चार्जेस जर व्यवस्थित असतील तर. पण एक खट्टी तीन चार काउन्सिलिंग जॉईन करू नका. तुम्ही काय करा, सुरुवातीला ठरवा की आपल्याला नेमकं कोणत्या स्टेटमध्ये जायचं. कर्नाटक बेटर आहे आपल्यासाठी, एमपी बेटर आहे, युपी का उत्तराखंड. आता प्रत्येक ठिकाणची फीज मी तुम्हाला सांगतो, कॉलेजची फीज. जर समजा कर्नाटकमध्ये तुमचा राऊंडमधून जर नंबर लागला, ठीक आहे, मेरिट लिस्टनुसार राऊंडमधून जर सीट अलॉटमेंट झालं, सर हे होईल का आमच्या स्कोअरला? तुम्ही ट्राय तर करून बघा, पहिला राऊंड करून बघा, कट ऑफ किती येतो तो बघा, नंतर मग विचार करा. तुम्ही एकशे चौवेचाळीस मार्कावर जरी असाल तरी सुद्धा तुम्ही कर्नाटकचं काउन्सिलिंग जॉईन करू शकता. यासाठी क्वालिफाईंग क्रायटेरिया काय असतो, तर तुमचा जो नीट स्कोअर आहे तर तो एकशे चौवेचाळीस तरी असावा किमान, आणि जो ट्वेल्थ पीसीबी आहे तर तो एकशे पन्नास असावा या सगळ्यांसाठी. ठीक आहे, सगळ्या स्टेटसाठी. आता आपल्याला कर्नाटकचं काउन्सिलिंग करायचं, मग आपलं बजेट किती असावं? तर तुमची कमीत कमी अडीच लाख पर इयर कॉलेज फीची तयारी पाहिजे. यामध्ये हॉस्टेल मेस मी इन्क्लूड केलं नाही, लाख सव्वा लाख रुपये हॉस्टेल मेसला दरवर्षी लागतात. पण हे केव्हा, जर मेरिटनुसार जर आपल्याला सीट कर्नाटकमध्ये मिळाली तर. पण जर कर्नाटकचं काउन्सिलिंग आपण कुठे जॉईन केलं, हंड्रेड पर्सेंट सीट अलॉटमेंट होऊ शकते, हे मी अगोदर पण बोललो, कारण कर्नाटकमध्ये वेगवेगळ्या कोटाज असतात, काही काही कॉलेजला सहा लाख पर इयरच्या पण सीट असतात. तर त्यामुळं तुमचं जे बजेट आहे, तुमचा जस्ट क्वालिफाय स्कोअर आहे आणि मेरिट लिस्टमध्ये तुम्ही नाही बसले समजा, तर मग सेकंड राऊंडला किंवा फर्स्ट राऊंडला तुम्ही निर्णय घेऊ शकता की आपल्याला हंड्रेड पर्सेंट त्याच कॉलेजमध्ये जायचं. तर अशा वेळेस तुमचं पॅकेज जे आहे तर ते साधारण अठरा ते बावीस लाख टोटल कॉलेजचं बनू शकतं. कॉलेज हा, यामध्ये हॉस्टेल मेस नाही. एखाद्या वेळेस हे पॅकेजेस चौदा बारा पर्यंत पण येतात, पण सुरुवातीला कॉम्पिटिशन असते, अठरा बावीस पर्यंत जातं. पण तुम्ही कोणत्या व्यक्ती थ्रू जर का गेले तर यामध्ये अजून लाख दोन तीन लाख रुपये वाढते. पण आम्ही हे काम करत नाही, आम्ही काउन्सिलिंग करू, आम्ही तुम्हाला कॉलेजचे नावं सांगू, कुठं जायचं, ऍड्रेस देऊ, तुम्ही तुमचं जायचं आणि तुम्ही तुमचं डील करायचं. कॉलेजवाल्यांनी सांगितलं बावीस, तुम्ही त्यांना म्हटलं दहा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, कारण आम्ही फक्त मार्गदर्शन करतोय. आम्ही आमचा संबंध फक्त आमच्या जो पण मार्गदर्शनाची फीज आहे ती खूप न कमी असेल, तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला समजून जाईल. तर त्या फीशी आमचा संबंध आहे, बाकी कुठंच नाही. ठीक आहे, आता हे झालं कर्नाटकचं. तर तुम्ही कुठल्या तरी एका स्टेटचा विचार करा सुरुवातीला महाराष्ट्रासोबत प्लॅन बी साठी. आता समजा तुम्ही कर्नाटकचं करायचं ठरवलं तर या बाकीच्यांना थोडं फोकस करू नका. आता समजा तुम्ही आहात जळगाव साईडचे आणि तुम्हाला कर्नाटक नाही पाहिजे, मग अशा वेळेस काय करा की तुम्ही एमपीचा विचार करा, एमपी काउन्सिलिंग करा. मग आता एमपी काउन्सिलिंगसाठी लक्षात घ्या, एमपीला मॅनेजमेंट कोटा नसतो, तर त्यामुळं इथं हंड्रेड पर्सेंट सीट अलॉटमेंट होईल तर याची खात्री नाही, नो सांगितलंय मी, कारण याला सगळं जे तर ते मेरिट लिस्टनुसार अलॉटमेंट होतं. कर्नाटक बद्दल मी जे बोललो तर ते एमपी बद्दल नाही, एमपी ला अलॉटमेंट ह्या राऊंड मधून होतात. एखादा व्यक्ती जर सांगत असेल की भोपाळच्या अमुक अमुक तमुक तमुक कॉलेजमध्ये मी तुमची ऍडमिशन करून देतो, तर तो कशी करतो काय करतो याची शहानिशा करा. आता यामध्ये जर का आपल्याला जायचं असेल तर इथं सुद्धा फी स्ट्रक्चर जे आहे, जसं कर्नाटकचा फिक्स आहे की दोन लाख पन्नास हजार किंवा अठरा ते बावीसचं पॅकेज, तर इथं काय, तर इथं तुम्हाला अडीच लाखापासून सुरुवात होईल, तर चार लाख पर इयर पर्यंत पण तुमचं फी स्ट्रक्चर जाऊ शकतं. ओके, चार लाख पर इयर पर्यंत. यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड होणार नाही. आणि विशेष काय की तुम्ही कोणतंही काउन्सिलिंग जॉईन करा, तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणंच आहे, तर त्यामुळे तुम्ही कोणत्या ठिकाणी जॉईन करताय तर हे खूप गरजेचं आहे, त्या व्यक्तीला याची माहिती असली पाहिजे. आता तुम्ही युपीचं काउन्सिलिंग, उत्तराखंडचं काउन्सिलिंग पण कुठे जॉईन करू शकता. इथं तुम्हाला अडीच तीन लाख रुपये पर इयर खर्च येईल, इथं सुद्धा तोच खर्च येईल. पण यामध्ये कुठल्याही स्टेटला स्कॉलरशिप हा विषय घेऊन जाऊ नका. स्कॉलरशिप मिळाली तर तुमचं नशीब, पण जास्त करून स्कॉलरशिप येतच नाही. नाईन्टी नाईन पर्सेंट स्कॉलरशिप नाहीच. तुमचं बजेट हे अडीच लाख, तीन लाख, चार असेल, चार लाखापर्यंत असेल पर इयरचं, तरच अदर स्टेटचा विचार करा, अन्यथा तुमच्याकडं B H M S, B D S हे ऑप्शन तयार असतात. ठीक आहे, आता विषय काय येतो की सर याचं काउन्सिलिंग नेमकं कसं करावं? बघा, याच्या वेबसाईट आहेत, वेबसाईटवर तुम्ही स्वतःचं काउन्सिलिंग स्वतः पण करू शकता, पण यामध्ये एक जर चूक झाली तर तुमचं पूर्ण म्हणजे गेलं, त्या स्टेटचं काउन्सिलिंगच गेलं. समजा कर्नाटकमध्ये तुमची रजिस्ट्रेशन करताना थोडा जरी क्लॉज बदलला, तिथं क्लॉज असतात की जे आम्ही पण तुम्हाला नंतर सांगतो की कोणता क्लॉज टाकायचा. हा क्लॉज जर का चेंज झाला तर तुम्ही डायरेक्ट एन आर I मध्ये शिफ्ट होता आणि तुम्ही एन आर I मध्ये शिफ्ट झाले की मग तुमचं काउन्सिलिंगच संपतं, कारण तुमच्याकडे एन आर आयचे डॉक्युमेंट्सच नाही आणि परत री रजिस्ट्रेशन जर करायचं म्हटलं तर ते होत नाही, कारण प्रत्येक स्टेटचं रजिस्ट्रेशन फक्त एकदाच होतं. चॉईस फिलिंगमध्ये पण त्याच अडचणी येतात. समजा एमपीचे बरेचसे कॉलेज असे की जिथं BAMS पण आहे आणि कॉलेजचं नाव सेमच आहे पण बीएचएमएस कॉलेज आहे, तर आता स्वतःच काउन्सिलिंग स्वतः करत असताना काय होईल की तुम्ही चॉईस फिलिंग करसाल, कॉलेजचं नाव आहे तेच, पण तुम्ही कोर्स कोणता सिलेक्ट केलेला आहे, BAMS केलेला आहे का बीएचएमएस केलेला आहे, तर यामध्ये वेळेवर कन्फ्युजन होतं. तर त्यामुळे चुकून जर का बीएचएमएस चॉईसमध्ये टाकलं गेलं आणि ते जर अलॉट झालं तर ते घ्यावंच लागतं, नाही तर काउन्सिलिंग मधून बाद. तर त्यामुळे कुठल्याही स्टेटचं काउन्सिलिंग तुम्ही जॉईन करा, वेगवेगळ्या स्टेटचे वेगवेगळे नियम असतात, याच्या रजिस्ट्रेशन फी वेबसाईटच्या वेगवेगळ्या असतात, काउन्सिलिंग फी तर काउन्सिलर वेगळा चार्ज करणारच आहे. आमच्या प्रत्येक स्टेटच्या काउन्सिलिंग फीज पर स्टेट वेगवेगळ्या आहेत आणि त्या सेम आहेत. ठीक आहे, सेम आहेत, प्रत्येक स्टेटसाठी आम्ही सेम ठेवलेले आहे, पण जेवढे स्टेट तुम्ही करसाल तेवढ्या वेगवेगळ्या काउन्सिलिंग फीस, कारण हे सगळं मेंटेन करावं लागतं, प्रत्येकाकडे आमच्या काउन्सिलरकडे वेगवेगळं काम द्यावं लागतं आणि यासाठी पण आम्ही खूप लिमिटेड स्टुडंट घेतो, कारण ते काम व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि विशेष काय की मी अगोदर सांगितलं, डील करणे हा विषय नाही. तुम्हाला कॉलेज फीजवर अलॉटमेंट होते, तिथे जाऊन तुम्ही ठरवायचं कॉलेजवाल्यासोबत, त्यांनी जर का एक लाख रुपये वर मागितले तर तुम्ही बोलायचं की सर ही कॉलेजची फीज आहे आणि आमचा नंबर लागलेला आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही डायरेक्ट बोलू शकता. नंतर आम्ही पण त्यांना कॉल पण नाही करणार आणि अगोदर पण कॉल नाही करणार की यांचा नंबर लागलेला आहे, की हे यांचं स्कोअर कार्ड आहे, आमची एवढी एवढी रक्कम बाजूला काढून ठेवा, यांच्याकडनं दोन लाख घ्या का तीन लाख घ्या, हा विषय नाहीच. आम्ही फक्त आमच्या काउन्सिलिंग फीसशी संबंध ठेवतो, बाकी दुसरा विषय कोणताच नाही. तुम्हाला पटत असेल तर काय करा, U P B M S, M P B M S, Karnataka B M S असा मेसेज करा, तुम्हाला डिटेल्स शेअर करतो आमच्या फीजचे, काउन्सिलिंग फीजचे. कॉलेजचे डिटेल्स सध्या उपलब्ध नाही, तर त्यामुळे ते शेअर होऊ शकणारच नाही. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. आज आपण थांबूया. Okay, bye.